Madha Lok Sabha मतदारसंघाच्या निकालाची चावी पुन्हा एकदा माळशिरसच्या हाती असणार आहे. मात्र फलटण पंधरा हजार चारशे एक आणि मानखटावमध्ये बावीस हजार सातशे अडुसष्ट गेल्या निवडणुकीच्या तुलनेत वाढलेलं मतदान कोणाच्या पारड्यात जाणार यावरच विजयाचं गणित अवलंबून आहे. विशेषतः मोहिते पाटील आणि धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांची युती तुतारीला किती लीड देणार यावरच मोहिते पाटील यांच्या विजयाचं समीकरण ठरणार आहे. कारण फलटण आणि माणमध्ये वाढलेली मतंही विचारात घ्यावी लागतील. त्यातच भाजपने शेवटच्या टप्प्यात लावलेली ताकद विशेष लक्षणीय होती. त्यामुळे माळशिरस मोहिते पाटलांना किती लीड देणार आणि माण खटाव फलटण निंबाळकरांना किती हात देणार यावरच माढ्याचा पुढचा खासदार ठरणार आहे. madha lok sabha मतदारसंघात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात अत्यंत चुरशीची लढत झाली. माढ्याची निवडणूक अनेक अर्थानं गाजली. मोहिते पाटील यांची बंडखोरी शिवरत्न बंगल्यावर प्रथम रामराजेंसोबत तर त्यानंतर शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे यांच्यासोबत रंगलेली डिनर डिप्लोमसी विशेष चर्चेली गेली. त्यानंतर निवडणूक ऐन मध्यावर आली असताना पवारांचे कट्टर समर्थक अभिजित पाटील अध्यक्ष असलेल्या विठ्ठल साखर कारखान्यावर कारवाई झाली. त्यानंतर पाटलांचा भाजपला पाठिंबा, बँकेची जप्तीची कारवाई मागं घेणं हा इतिहास सर्वश्रुत आहे. भाजपच्या ट्रॅपमध्ये माळशिरस आणि सांगोला विधानसभा मतदारसंघातील धनगर समाजाचे नेते शेवटच्या क्षणी गळाला लागल्याची चर्चा आहे. त्यामुळे सांगोल्यात बरोबरीची कुस्ती होण्याची चर्चा आता रंगू लागली आहे. माढ्यात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा धग जाणवत होती. शिंदे सावंत युतीनंतरही मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतील मतदानाचे आकडे गाठण्यात अपयश आलंय. माढ्यात मागील निवडणुकीपेक्षा यंदा सुमारे तेराशे मतदान कमी झालंय. पण शिंदे सावंत युती माढ्यातून निंबाळकरांना किती लीड देणार याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. करमाळ्यात संजय शिंदे, रश्मी बागल आणि माजी आमदार जयवंतराव जगताप या त्रिकुटापुढे राष्ट्रवादीत प्रवेश केलेले माजी आमदार नारायण पाटील यांचं आव्हान होतं. मतदानाच्या चार दिवस आधी रश्मी बागल यांच्या मकाई कारखान्याला झालेली मदत आणि महायुतीमधील दोन नेत्यांची एका हॉटेलमधील बैठकी विशेष चर्चेत होती. मात्र काही नेत्यांची छुपी मदत तसेच स्थानिक पण ताकदवान नेत्यांमुळे करमाळ्यात तुतारी लीड घेईल अशी चर्चा आहे. फलटण हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा घरचा विधानसभा मतदारसंघ आहे. शेवटच्या सभेत ती ताकद निंबाळकरांनी दाखवली. भूमिपुत्र असल्याचा फायदा निंबाळकरांना होऊ शकतो. शेवटच्या दिवशी कमळचा दरवळ वाढण्याची चर्चा आहे. मात्र रामराजेंचा असणारा विरोधी दुर्लक्षून चालणार नाही. त्यामुळे फलटण आणि शेजारच्या मानखटाव मतदारसंघावरच निंबाळकरांची भिस्त बऱ्यापैकी अवलंबून आहे. आमदार जयकुमार गोरे यांच्या मानखटावमध्ये रात्री उशिरापर्यंत मतदान झालंय. त्यामुळे फलटण आणि मानखटावमधील लीडवरच निंबाळकरांची लढाई अवलंबून असणार आहे.